नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 12 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात काल वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काय बाजारभाव निघाले सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती या ठिकाणी येत आहे मित्रांनो भोकर. आवक आलेली होती लाल तुरीची 32 क्विंटलची, कमीत कमी दर ६८६१ रुपये, सर्वसाधारण दर ६८८०, तर जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव ६९०० रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. 4 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ६१५२ रुपये, जास्तीत जास्त दर ६८७५, तर सर्वसाधारण दर ६५१३ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. तूर लाल आवक आलेली होती २८५० क्विंटलची, कमीत कमी दर ६९८५ रुपये, जास्तीत जास्त दर ७४८० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७२०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानवत, जिल्हा आहे परभणी. 35 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,०५० रुपये, तर सर्वसाधारण दर ७,०४० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरुड राजुरा बाजार 106 क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,३००, तर सर्वसाधारण दर ६,९७३ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 372 क्विंटलची, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी मित्रांनो ७,३०० रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर ७,०८४ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी जबरदस्त वाढ बघायला मिळालेली असून मित्रांनो ७,८०० रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल संध्याकाळपर्यंत तुरीला उच्चांकी बाजारभाव अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला असून कमीत कमी दर होते या ठिकाणी ६,४९५, तर सर्वसाधारण दर ७,५८० रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती अमरावती. आवक आलेली होती ५,९०७ क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर ७,०५० रुपये, जास्तीत जास्त दर ७,७८१ रुपये, तर सर्वसाधारण दर ७,२१५ रुपये. त्यानंतर जळगाव तूर लाल 7 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ६,३०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,०००, तर सर्वसाधारण दर ६,३०० रुपये. त्यानंतर नागपूर तूर लाल आवक आलेली होती २,५०५ क्विंटल तुरीची, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,६०१ रुपये, तर सर्वसाधारण दर ७,५८८ रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर तूर लाल आवक आलेली होती 700 क्विंटलची, कमीत कमी दर ६,७३५ रुपये, जास्तीत जास्त दर ७,२४५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६,९९० रुपये. त्यानंतर गंगाखेड तूर लाल मित्रांनो या ठिकाणी 17 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,२००, सर्वसाधारण दर ७,१००. त्यानंतर बाजार समिती मेकर.
तूर लाल आवक या ठिकाणी 330 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर नांदगाव तूर लाल आवक आलेली होती 46 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये फक्त मित्रांनो, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर औराद शहाजानी तूर लाल आवक आलेली आहे 85 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे काल 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7420 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7110 रुपये. त्यानंतर तुळजापूर तूर लाल आवक आलेली होती 22 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7260, तर सर्वसाधारण दर 7102 रुपये. त्यानंतर उमरगा तूर लाल आवक आलेली होती 16 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7381 रुपये, तर सर्वसाधारण दर 7275 रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरखेड डाकी तूर लाल आवक आलेली होती 260 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7420 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7350 रुपये. त्यानंतर भद्रावती आवक आलेली होती 3 क्विंटल तुरीची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव भद्रावती या ठिकाणी 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती लाल तुरीची 68 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7141 रुपये, तर सर्वसाधारण दर 7090 रुपये. त्यानंतर सिंधी तूर लाल आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 6855 रुपये, जास्तीत जास्त दर 7300, सर्वसाधारण दर 7050. त्यानंतर सिंधी सेलू तूर लाल आवक आलेली होती 329 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7220, सर्वसाधारण दर 7170. त्यानंतर कळंब, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लाल आवक 30 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, कमीत कमी दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर दुधनी तूर लाल आवक आलेली होती 1697 क्विंटलची, जबरदस्त मित्रांनो या ठिकाणी आवक होती, जास्तीत जास्त दर होते 7500 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 6820, तर कमीत कमी दर 6900. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल आवक आलेली होती 340 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा आहे अमरावती, तूर माहुरी, सर्वसाधारण दर 7200, कमीत कमी दर 6500, तर जास्तीत जास्त दर 7440. आवक आलेली होती 1200 क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, तूर पांढरी 13 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7150, सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर पांढरी, 200 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७३३०, तर सर्वसाधारण दर ७११५ रुपये. त्यानंतर कर्जत जिल्हा आहे अहमदनगर, तूर पांढरी आवक आलेली होती जबरदस्त ५५० क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७२००, सर्वसाधारण दर ७१००. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी 62 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर निघालेले आहे ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,००० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६८०० रुपये. त्यानंतर पाथरी तूर पांढरी 26 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६९०० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते ६८४० रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात काल थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.